हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल.
हाय, नमस्कार, मी लुट्टू.
तुम्हा सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे.
काजल.
तर खूप जणांच्या कमेंट येत होत्या सारख्या की होम टूर कर. तर आज मी आपलं थोडक्यात आमचं छोटंसं घर दाखवणार आहे, जे की पण सगळ्यात आधी ना काही एक दोन कमेंट आहे त्याची आन्सर देणार, उत्तर देणार आहे. तर एक कमेंट आली होती की दमण नेमकं कुठं आलं? तर दमण हा ना वेगळाच एक केंद्रशासित प्रदेश आहे, पण गुजरातलाच येतो, गुजरात स्टेट आहे आणि महाराष्ट्र आणि गुजरातच्या बाँड्रीवरती आहे, अगदी जवळ आहे, जास्त काय लांब नाही आहे. त्यामुळे वापी जर माहीत असेल तर वापीच्या खूप जवळ आहे, अगदी 10 किलोमीटर अंतरावरतीच दमण आहे आणि तिथे आम्ही राहतो. तर आता माहीत नाही किती दिवस अजून राहील, पण ठीक आहे, चला म्हटलं आता आज घराची होम टूर करूया. तर चला सुरुवात करूया, दरवाजापासून आपण स्टार्ट करूया. हा एवढा पार्ट तर बघितलेलाच आहे सर्वांनी, कारण शिलाई करताना वगैरे हा पाठीमागचा पार्ट सहजासहजी दिसतो, पण बाकीचं जे काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या मी आज सगळ्या सविस्तर दाखवणार आहे. तर ही आहे आमची बिल्डिंग, जी की 4 विंगची आहे. तर ही इकडं जी दिसती पाठीमागं बिल्डिंग तर दाखवलेलीच आहे याच्या आधी. तर हा सेकंड फ्लोअर आहे. सेकंड फ्लोअरवरती इथं 4 फ्लॅट आहेत आणि इकडं आमचं हे चप्पलचं स्टँड आहे, जे की रेग्युलरच्या चप्पल असतात ना त्या मी, अरे शांत राहा ना, त्या मी इथंच ठेवते. इथं जे की रेग्युलरचं असतात, जे काही रोज वापरायच्या किंवा. तर इथून एंट्री होते, हे चप्पलचं स्टँड. नंतर हा मेन डोर आहे. वरती इथं लाईटचा छोटासा बल्ब आहे, पण आम्ही काय लावलं नाही. आणि बेल वगैरे पण आहे, पण काय बेलवर वाजत नाही. तर ही पायपुसणी जी की मी आता लेटेस्ट घेतली, याच्या आधी मी माझ्या ज्या काही बनवलेल्या असतात त्या हाताने बनवलेल्याच ठेवते, पण आता मी नवीन घेतलेली आहे एक. तर दरवाजा बंद केल्यानंतर इथे तुम्हाला जे सारे ड्रॉइंग दिसतात ते सगळे मी बनवलेले आहेत आणि जे खालचे कलरफुल ड्रॉइंग आहे ते रुद्रचे आहेत. आणि रुद्राचं फोटोचं मी एक वॉल हँगिंग बनवलं होतं, जे की DIY आहे हे. आणि ही बघू शकता हे माझे ड्रॉइंग आहे, जे की मला पहिलं खूप नाद होता. ज्यावेळी माझं यूट्यूब चॅनल नव्हतं त्यावेळी मी करायचे. त्यानंतर माझा तो म्हणजे थोडंसं कमी झालं, कारण की आता मला वेळ भेटत नाही, पण मला आवड आहे. आधीसुद्धा माझ्याकडे ज्यावेळेस माझे यूट्यूब चॅनल नव्हतं त्यावेळी मी असं करायचे, कधीही मोबाईलमध्ये जास्त टाईमपास करत बसत नव्हते. मला बाकीचे जे छंद आहेत ते मी आवडीने करायचे. तर इथून आता किचनची एंट्री. घरात एंट्री केल्यानंतर या भिंतीच्या साईडलाच किचन आहे आणि इथं रुद्राचे सगळे ड्रॉइंग आहेत, जे की त्याने म्हणजे केलेले आहेत, बघू शकता. त्याला खूप नाद आहे आणि सारखं त्याला आवडतं, मग फेकून न देता मी ते चिटकवून ठेवते. आणि इथे मी मग सुरुवात होते. तर हे भाजी वगैरे फ्रूट्स ठेवायला मी घेतलं होतं बडोद्यात असताना, पण त्याचा काही जास्त यूज होत नाही. आणि इथे सगळे छोटे मोठे जे काय आपले किचनचे वस्तू असतात त्या ठेवलेल्या आहेत. इथे एक पाट ठेवला आहे, पाटावरती मिक्सर ठेवला आहे आणि त्याच्या साईडला मसाल्याचा डब्बा आणि पोळ्यांचा डब्बा असतो म्हणजे चपातीचा. इथं शिगडी आहे. तर ह्या खिडकीवरती तेलाची किटली, नंतर तेलाचा डब्बा छोटासा.
त्यानंतर इथं मिक्सरची भांडी, चमचे, जे काही नंतर कप वगैरे असतात ते सर्व इथं आहेत. आणि ही खिडकी आहे किचनच्या लागून इकडं बिल्डिंगच्या आतल्या साईडला आहे. आणि वरच्या साईडला सगळे माझ्या जे छोट्या मोठ्या वस्तू आहेत ज्या की किचनमध्ये लागतात पण नेहमी लागत नाही, कधीमध्ये लागतात, ते ठेवलेले आहेत. आणि इकडे सर्व बॉक्स आहेत. आणि ह्या साईडला जे 3-4 बॉक्स दिसतात ते पूर्ण केकचं सामान आहे, 4 बॉक्स. आणि इकडे टीव्हीचा, फ्रीजचा बॉक्स आहे, कारण की पुन्हा शिफ्टिंगला ते लागतं म्हणून ते तसंच ठेवून दिलं आहे, फेकून न देता. इथे ठेवलेली आहे पुरणाची चाळण आणि इथं आपला डेरा म्हणजे माठ, इथं पाण्याचं असतं एका साईडला. तर हे आप्पेपात्र मी खूप पहिलं घेतलं आणि बिलकुल चालत नाही, पण ती तसंच अडकवलं आहे, ती तिथंच ठेवलेलं आहे आणि त्याला हातसुद्धा लावत नाही, अजिबात चांगलं नाही. ह्या साईडलासुद्धा थोडं केकचं सामान आहे आणि रुद्राच्या बॉटल इथं अडकवलेल्या असतात. त्यानंतर येतो फ्रीजच्या वरचा भाग. तर फ्रीजच्या वरती असंच छोट्या मोठ्या ड्रायफ्रूट्स थोडेसे ठेवलेले आहेत. आणि माझी एक तेलाची बॉटल आहे जी की मी नेहमी वापरते. आणि हा टॉवेलचा आपण फ्रीज कवर केलेला होता, बघू शकता खूप छान आहे, धुतल्यानंतरसुद्धा खूप छान होतो. आणि हा आहे आमचा छोटासा फ्रीज, तो सुद्धा मी ह्या रूमवरती आल्यानंतरच घेतला होता. आणि जे काय फ्रीजमध्ये रेग्युलर सर्वांचंच छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्याच इथं छोट्या मोठ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत, बघू शकता. आणि फ्रीजर बघू शकता किती क्लीन आहे, बिलकुलसुद्धा बर्फ वगैरे साठत नाही, तसं मी साठूनच देत नाही, लक्ष असतं कंटिन्यू त्याच्यावर. त्यानंतर साईडलाच लागून जी का आपण आता मांडणी घेतली रॅक ते ठेवलेलं आहे. आणि रॅकवरती सुद्धा इथं भरण्यावरच्या दोन याच्यामध्ये भरणे ठेवलेले आहेत, जे सामान असतं ते किराणाचं, त्याच्याखाली असे पेले तांबी होते ते ठेवले. नंतर इकडे ताटं, पळपूट, बेलणं, तवे जे काय असतील ते या लाईनमध्ये, खालच्या लाईनमध्ये पातेले, कुकर आहेत, खाली एक इडलीचं भांडं, कढई, ह्या 2-4 गोष्टी. तर एवढंच माझ्याकडे सामान आहे, जास्त काही नाही आहे, एवढंच आहेत. खूप कमी वाटत असेल तुम्हाला कारण की मी एवढंच घेतलेलं आहे. नंतर ह्या साईडला एक अशी छोटीशी टोकरी ठेवली, त्याच्यामध्ये ज्या की मोजकं साहित्य असतं न लागणारं किंवा कधी मग लागतं ते ठेवलं आहे. आणि हे 3 डबे, ज्याच्यात एकात पीठ आहे, तांदूळ आहेत आणि एकात जे सामान असतं ते. नंतर इथं कांदे पण इथं साईडलाच ठेवते. आणि जे मोठं पातेलं आहे केकसाठी घेतलेलं ते सुद्धा इथं साईडला आहे. तर एवढंच सामान किचनमध्ये आहे. किचनचं संपलं, आता येऊया हॉलमध्ये. तर हॉलमध्येच एका साईडला हा देव्हार आहे म्हणजे मंदिर, देवघर. तर ते एकदम आतल्या साईडला भिंतीमध्ये, भिंतीच्या बाहेर येतच नाही, आतल्या साईडला आहे. आणि त्याच्याच वरती लगेच इथे गणपती बाप्पांचा फोटो आहे. आणि त्याचबरोबर साईडला मी जसं सांगितलं की मला उलनचे क्राफ्ट करायची आवड होती, हे सुद्धा त्यातलंच एक आहे. तर भरपूर तोडून टाकले मी, आता हे एकच राहिले जे की चांगलं थोडंसं आहे म्हणून ठेवलं आहे. त्यानंतर इकडे साईडला आहे टीव्हीच्या वरती हे गणपती बाप्पांचा फोटो आहे, त्याच्या खालीच टीव्ही आहे. आणि रुद्राचे छोटे मोठे टॉयज पण इथं ठेवलेले आहेत. आणि साईडला आपलं वायफायचं जे कनेक्शन आहे ते सुद्धा इथंच आहे. त्यानंतर सरळ इकडे आल्याच्या नंतर बघू शकता माझ्या मशीनचा टेबल आणि त्याच्यावरती ज्या दिवशी आम्ही दमणला आलो, रुद्राला घेऊन फर्स्ट टाईम आलो इथे, त्यावेळी हे फोटो काढलेले होते. आणि दमणच्या बीचवरती तुम्हाला फोटो अगदी 2 मिनटामध्ये काढून भेटतात कॉपीसहित. आणि हे जे वरचे आहेत ते बडोद्याचे आहेत, पावागड दर्शनला आम्ही गेलो होतो पावागडला, त्यावेळी हे काढलेले आहेत. रुद्राच्या पहिल्या बड्डेचे आहेत हे. येलो थीम आम्ही ठेवली होती त्यावेळी, त्या येलो ड्रेसवरतीचे.
ते फोटो आहेत. आणि बडोद्यामधून येतानाच आम्हाला टोल नाक्यावरती गाडी थांबली, त्यावेळी आम्हाला एक चिमण्या वाटणारा एक मुलगा आला होता विकणारा, तर त्याच्याकडून हे दोन चिमण्याचे वॉल हँगिंग घेतले होते. त्याच्या खालीच इथं माझं मशीनचं जे काही छोटं मोठं सामान असतं ते आहे. आणि त्याच्या सरळ खाली जे शिवाय आलेले कपडे किंवा शिवलेले कपडे ते अशा प्रकारे मी घड्या घालून ठेवते. तर ही एक पूर्ण मी तिथं एक प्लग आहे छोटासा मशीन लावण्यासाठी, त्यामुळे मी इथं साईडला मशीन ठेवलेली आहे. त्यानंतर इकडे या साईडला हे सुद्धा मीच रुद्राच्या फोटोंचं थोडासा आपला पेपरवरती केलं होतं, जेव्हा माझ्याकडे मोबाईल नव्हता किंवा यूट्यूब चॅनल नव्हता माझं त्यावेळी. हे सुद्धा रुद्राचे टॉयज आहेत, ते मी असे मस्त डेकोरेट केलेत, घरामध्ये छान दिसत असेल म्हणून मी असं केलं होतं. त्यानंतर हा आहे सोफा जो की एल शेपमध्ये आहे, बघू शकता एल शेपमध्ये आहे, पण आम्ही तसा एल शेपमध्ये जोडला नाही, एक कोपरा साईडला ठेवलेला आहे, कारण की तिकडे पूर्ण जोडलं ना मग TV बरोबर दिसत नाही. आणि हे रॅक आता आपण लेटेस्ट जे घेतलं ते तर खूप छान आहे. हे एका कोपऱ्यात आले ना रुद्राच्या भरपूर वस्तू इथं बसलेल्या आहेत, त्याशिवाय ह्यांचंसुद्धा छोट्या मोठ्या वस्तू, थोडं कॉस्मेटिक्सचं जे काही होते ते पण मी इथं ठेवले. गोळ्या औषधांचा डब्बासुद्धा इथं ठेवलेला आहे. आणि रुद्राच्या बघू शकता वह्या, पेन, पेन्सिल सगळं ह्या रॅकवरती बसलं आहे. सगळ्यात वरती ठेवली ह्यांची क्रिकेटची ट्रॉफी, सोबतच रुद्राचा मी पिगी बँक ठेवलेली आहे. त्याच्यावरती बघू शकता रुद्राची पतंग आहे जी की संक्रांतीला घेतली आणि ती काय खेळणं झालं नाही. आणि ह्या साईडला घड्याळ लावलेलं आहे भिंतीवरचं. त्यानंतर खालच्या साईडला खिडकीवरती सुद्धा सगळीकडे रुद्राची ड्रॉइंग आहेत, अख्ख्या घरामध्ये रुद्राची ड्रॉइंग आहेत. तर तो खूप मेहनतीने करतो ना, आवडीने करतो, त्यामुळे आम्ही ती चिटकवून तशीच ठेवलेले आहेत. इकडे या साईडला ते झाड आहे जे की मी साईडला ठेवले, कारण रुद्र लगेच पानं तोडतोय त्याची. आणि इकडे या भिंतीवरती मी बटरफ्लायचं छोटंसं बनवलं आहे. तर ह्याला 2, 2.5, 3 वर्ष होत आलेली आहे, तर त्याच्यावरती इतकी धूळ चढली पण अजून काढायचं विसरले. आणि हा जो डोर आहे हा डोर आता गॅलरीत उघडतो, गॅलरीच्या इकडच्या साईडला हॉलच्या साईडलाच आहे. आणि यावरती सुद्धा रुद्राचे ड्रॉइंग आहेत. सोबतच या गॅलरीमध्ये झाड आहेत, ज्याच्यामध्ये सगळी झाडं मी छोटी मोठी जी मला आवडतात ती लावलेली आहेत. कढीपत्ता पण आहे बघू शकता, इथलाच कढीपत्ता मी रेग्युलर वापरते. 2 झाडं आहेत त्यामुळे कधी ह्या झाडाचा कधी त्या झाडाचा. आणि हे चिनी गुलाब मी सगळीकडे पसरवलं आहे, कारण की देवासाठी रोज मी चिनी गुलाबाचीच फुलं वाहते, कारण खूप फुलतात फुलं, रोज कितीही येतात. त्यानंतर इथं आंब्याचं एक कोय लावली होती, ती झाडच उगवून आलं. साईडला कोरफडीचं सुद्धा आहे आणि सर्व डेकोरेशनचे आहेत. आणि इथे एक बघू शकता मोगरा पण आहे आणि त्याचबरोबर इकडे एक छोटा कढीपत्ता पण आहे साईडला. तर ह्याच्या अजून मी पानं तोडत नाही, म्हटलं थोडा मोठा होऊन द्यावा. आणि त्याच्या साईडला हे आजव्यांचं झाड आहे जे की रुद्रासाठी ठेवलं आहे. रुद्र रेग्युलरली त्याची पानं खातो आणि तब्येत पण छान राहते, खोकला सर्दी आली तरी पानं खाल्ल्यानंतर बरं होतं म्हणून. आणि इकडच्याच गॅलरीमध्ये हा आरसा आहे, तर हा रूम ओनरचा, आमचा काय नाही आहे. साईडला मी अजून एक इथं झेंडूचं झाड लावलं आहे.
आणि ही आहे रुद्राची सायकल. तर ही माझ्या मैत्रिणीच्या मुलाची सायकल होती, तिने रुद्राला दिली आणि आमच्या घरी येऊन आमच्या गॅलरीत ठेवलेली आहे, कारण की चालवायसाठी खाली कोण घेऊन जाणार, ती तशीच राहिली, कंटाळा केल्यानंतर ती तशीच राहते. तर ही आहे हॉलच्या साईडची गॅलरी, बघू शकता. आणि इथून बाहेरचा व्ह्यूसुद्धा चांगला आहे, झाडं वगैरे आहेत, त्यामुळे मस्त वाटते इकडे खरं तर, पण धूळ खूप येते त्यामुळे बंद ठेवतो आम्ही दरवाजा. आणि तिथून आतमध्ये हा आपला हॉल, आणि हॉल एक मोठी खिडकी आहे जी की आम्ही कधीही उघडत नाही. प्रॉब्लेम हा आहे की धूळ खूप येते, त्यामुळे ती खिडकी आम्ही उघडत नाही जास्त करून. आणि उजेडही खूप येतो, खिडकी बंद असतानाच उजेड खूप येतो. त्यानंतर इथून आतमध्ये जायचं आता आपल्याला बेडरूममध्ये. तर ही एक बेडरूम आहे जी की बंद आहे, 2 BHK flat आहे, पण आम्ही ही रूम वापरत नाही, ती लॉक आहे. ह्या रूममध्ये रूम ओनरचं जे काही बेड, कपाट सगळं सामान त्यांनी आतमध्ये ठेवलेलं आहे. आणि हे सुद्धा ड्रॉइंग माझेच आहेत, जे की मी बनवलेले आहेत, मी तयार केलेले आहेत, बघू शकता. तर कसे मी ड्रॉइंग करते कमेंट करून सांगा. मला थोडीशी आवड आहे, एवढं काही नाही पण थोडीफार. आणि जी कलरफुल आहेत ती सगळी रुद्राची आहेत. आणि हा डोरसुद्धा आम्ही रूम ओनरचा भरवून ठेवलेला आहे. आता ते काय बोलतील तो प्रश्न वेगळा आहे. ह्या पिशव्यांमध्ये रुद्राच्या ABCD आहेत आणि त्याच्यावरतीचं पेन, पेन्सिल, टेस्टर हे सगळं लागणारं सगळं सामान आहे. त्याचसोबत इकडच्या साईडला मी माझ्या पर्स अडकवून ठेवते, कारण की पटकन घ्यायचं आणि बाहेर पडायचं. हा इथं थोडासा स्पेस आहे बाथरूमच्या इथं. त्यानंतर ही टॉयलेट बाथरूम आणि इथंच बेसिन आहे. तर रूम खूप जुनी आहे, त्यामुळे थोडीशी तुम्हाला जुनाट वाटत असेल. 15-16 वर्ष झाली रूमला आणि त्यानंतर ज्या रूम ओनरने काही चेंजेस केले नाही, त्यामुळे ती रूम तशीच्या तशी आहे. आणि सोबत बेडरूममध्ये आल्यानंतर मी इथं माझं छोटंसं जे चाप रबर सगळं अडकवण्यासाठी एक ठेवलेलं आहे. सोबत माझी इथं एक पर्स आहे, बॅग. आणि हा रूम ओनरचा टेबल आहे, ह्याच्यावरती आम्ही इस्त्री करतो. आणि जी काही कपडे असतात म्हणजे जे लागत नाही किंवा 2-3 दिवसांनी लागतात ते मी इथं घड्या घालून ठेवते, जसं की सोफ्याचा कवर वगैरे. आणि कपाटाच्या वरतीच इथं चटई हे ठेवते. आणि वरती सगळं रफ सामान आहे, म्हणजे बॉक्स आहेत जे जसेच्या तसेच ठेवलेले आहेत. इकडे रुद्राचा झुला पण अजून तसाच ठेवला आहे, तर तो द्यायचा आहे पण तो तसा वरती गेला आहे, तो त्याच्यानंतर तो काढणं झालंच नाही. आणि साईडला इथे फॅन पण आहेत, पण आम्ही ते फॅन लावले नाही, कारण की पहिला आमच्या घरी कोणी येत नव्हतं जास्त, त्यामुळे फॅन लावायची कधी गरजच पडली नाही. आणि कूलर पण आहे ऑप्शनलला, त्यामुळे फॅन आम्ही लावले नाही, कारण पुन्हा शिफ्टिंगच्या वेळी ते काढा वगैरे खूप ताप असतो. त्यानंतर इथे साईडलाच मग बेड आहे, जो की तो सुद्धा रूम ओनरचा, आमची फक्त गादी आहे. आणि याच्यावरती असाच राडा पडलेला असतो, कारण रुद्र सारखा इकडे तिकडे टाकत असतो. आणि बेडरूमलाच एक मोठी विंडो आहे, तर ह्या विंडोलासुद्धा रुद्राने सगळं ड्रॉइंग लावून भरवून ठेवलेलं आहे. आणि ही बघा आमची फॅमिली छोटीशी त्रिकोट, तर हे सुद्धा रुद्रानेच केलं आहे, लिहिलं आहे फक्त मी.
आणि ह्या साईडला जे आहे ते वेळापत्रक आमच्या आधी जे रूममध्ये राहत असतील ना त्यांच्या मुलाचं असेल, कारण ते तसं आहे. आम्ही 3 वर्ष आहे पण आम्ही ते काढलंच नाही, कारण ती ज्यांचं होतं ते त्यांचं तसंच राहिलं. आम्हाला कधी त्याचा काही अडचण आली नाही, त्यामुळे ते काढलं नाही, ते तसंच होतं. आणि मग इकडच्या बेडरूमला सुद्धा लागून एक गॅलरी आहे, तिथेच मी माझा डस्टबिन ठेवत असते. बघा कचऱ्याचं जे काय आहे ते एका कोपऱ्यात ठेवते. झाडूसुद्धा इथेच असतो, झाडू पण इथेच ठेवते. आणि कपडे ह्या गॅलरीमध्ये सुकायला टाकते. तर खूप जणांचा प्रश्न होता की कपडे कुठे सुकवते, गॅलरीच नाही का? तर दोन दोन गॅलरी आहेत, एक हॉलला लागून गॅलरी आहे, एक बेडरूमला. आणि कपडे वगैरे धुवायला सुद्धा बाहेरच्या साईडला आहे. आणि बाहेरच्या साईडला खरंच खूप छान वाटतं कपडे वगैरे धुवायला. आणि इथे एक प्लग आहे जे की आम्ही चिकटपट्टीने लावून, कारण आम्ही आलो त्यावेळेस रुद्र 1.5 वर्षाचा होता, त्यामुळे मग तिथे खूप त्याच्यात बोटं घालायचं, मग ते पॅकच करून आम्ही सगळे प्लग ठेवले होते. आणि एक खिडकी आहे जिला आम्ही जाळी लावून घेतलेली आहे. आणि जे काही डिटर्जंट, साबण जे सगळं असतं ते पण ह्याच खिडकीवरती ठेवते. आणि बाकीचं सगळं लागणारे कपडे धुण्यासाठी वगैरे ते सामान पण बाहेरच असतं या गॅलरीमध्ये. तर हे होतं आमचं छोटंसं 1 BHK room. तर एक रूम आम्ही बंदच, ती म्हणजे त्यांनीच बंद ठेवलेली आहे, त्याचा आम्ही काही रेंट नाही देत. आणि इकडे ह्या साईडला ही जी गॅलरी आहे इथूनच खाली मग बिल्डिंगमध्ये जे खेळणारे मुलं वगैरे आहेत ना ते इथूनच दिसतं, कारण की रुद्रावरती पण मला इथून लक्ष ठेवता येतं ना, मग तो खाली वगैरे गेला. आणि तिकडच्या साईडच्या गॅलरीतून मग बाहेरची साईड आहे, रोडच्या साईडची, त्या साईडला झाडं वगैरे आहेत. आणि ही बघा असं. आणि टॉवेल तर इथं आम्ही दोरी बांधली, कारण आंघोळीनंतर आम्ही टॉवेल इथंच सुकवतो, बाहेर टाकत नाही, कारण बाहेर पण मग धूळ बसते ना टॉवेलवरती, विसरलोच काढायचं, तर त्यामुळे आम्ही आंघोळीच्या नंतर टॉवेल इथंच तिघांचे पण सुकायला टाकतो. आणि ही खुर्ची जर फिक्स कपड्यासाठी असते, रुद्र कपडे घेऊन आला की ह्याच्यावरती ठेवतो तो, बाहेरून कपडे कधी कधी काढून आणतो तर ह्याच्यावरती ठेवतो, किंवा डेलीचे असतात जे कपडे ते मी ह्याच्यावरती ठेवते. जास्त तर कधी नसतात, पण एखाद्या वेळेस कंटाळा आला घड्या घालायचा तर मग त्याच्यावरती ठेवते. आणि इथं हँगरला त्यांची कपडे असतात. आणि वरती तर पूर्ण पसारा आहे. तर एवढंच काय ते सामान आहे, खूप कमी सामान आहे. ज्यावेळी आम्ही बडोद्यावरून इकडे आलो ना त्यावेळी तर आमचं इकोमध्ये सामान आम्ही आणलं होतं. इकोमध्ये म्हणजे एकदम छोटी गाडी होती, जास्त पण काही मोठी नव्हती. एक पाठीमागं 2 माणसांचं बसायला जागा होता, मध्ये एक 2-3 माणसं, पुढे एखादा माणूस. तर आता पुढचं तर हे बसले होते, मागच्या मधल्या सीटवर मी आणि रुद्र बसलो होतो. आणि तिथंच मग गादी वगैरे तिथे खाली ठेवली होती. तर हा बेड आमचा नाही आहे, बेड रूम ओनरचाच आहे. फक्त जी गादी आहे ना गादी आमची आहे, पण बेडचा मी काही वापर करत नाही, कारण छोटा बेड आहे, एवढा का आम्हाला पुरणार नाही. आणि हा जो टेबल आहे इकडचा, हा पण रूम ओनरचाच टेबल आहे. आम्ही फक्त त्याच्यावरती इस्त्री वगैरे करायला वापरतो हा टेबल, बाकी काही वापरत नाही. आणि इकडे खाली तर इकडे खाली जे दिसत आहेत ते पूर्ण रुद्राची खेळणी आहेत. हा एक बॉक्स, हा एक बॉक्स, आणि वरतीची जी पिशवी गोणी भरली ना ती पण रुद्राची खेळणी आहेत. टाकून वगैरे नाही दिली, ठेवलेत असंच आठवण म्हणून पुढे, किंवा ठेवून द्यायची, काय होते तेव्हा ठेवलं म्हणून, आणि वाटलंच तर नंतर द्यायची टाकून, असं आहे. आणि इकडे साईडला मग माझी बॅग, इकडे पण माझे बॅग आणि मग कपाटामध्ये आमचे नॉर्मल आपले कपडे आहेत, दुसरं काय तर नसतं कपाटामध्ये. ह्या साईडला असे आमचे कपडे आहेत आणि याच्यामध्ये जे काही माझे कॉस्मॅटिक्स, ज्वेलरी हे सगळं ते ह्या ड्रावरमध्ये ठेवते, एवढंच काय ते आहे. आणि इथं खालच्या साईडला पण सुटकेस वगैरे जे असतं ते ठेवलेलं आहे. तर हा होती आमची छोटंसं घराची होम टूर, एकदम छोटीशी. जास्त तर आमच्या घरामध्ये काही सामान नाही, फक्त आम्ही सोफा वगैरे आता न्यू घेतला आहे कपाट, त्यामुळे थोडं तरी घर भरल्यासारखं दिसतं. नाही तर पहिल्या ज्या रूमवरती आम्ही राहायचो ना तिकडे, तिथे रे म्हणजे खाली खाली वाटायचं, काहीच असं सामान्य वाटत नव्हतं. पण तिथे एवढी गरज पडत नव्हती, कारण तिथे रूमचं स्वतःचंच फर्निचर होतं थोडंफार, त्यामुळे तिथं. आणि किचनमध्ये सुद्धा ट्रॉली वगैरे होता आधीच्या रूमवरती, ट्रॉली वगैरे किंवा वरती पण असं खूप साऱ्या भरण्या वगैरे ठेवायला होतं, त्यामुळे गरजच वाटत नव्हती कधी. तर ही होती छोटीशी होम टूर, कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि छोटंसंच आहे पण छान आहे, आपलं स्वतःचं असं असल्यासारखं वाटतं. रेंटचं जरी असलं ना तरी पण आपण जोपर्यंत ह्यावर रूमवरती आहे तोपर्यंत आपल्याला असं वाटतं ना हे आपलं घर आहे, पण ठीक आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.